आपण पाहत आहात Press Media News.
Satara जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील अस्वली गावामध्ये सौ.पूजा संकपाळ यांनी अनोख्या पद्धतीने घरगुती गौरीचा देखावा सादर केला. सौ.पूजा सकपाळ या अस्वली ग्रामपंचायत सदस्य आहेत. त्या गावातील अनेक धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेतात. त्यांनी पहिल्यापासून समाजसेवेची आवड आहे. पहिल्यापासूनच समाजसेवेची आवड असल्यामुळे गावामध्ये टेलरिंग व्यवसाय करतात. त्याला यावर्षी गौरी डेकोरेशन करण्याचा वेगळा विचार मनात आला आणि यावेळी त्यांनी गौरी ज्ञानेश्वरी वाचत हा देखावा सादर केला आहे. तुळशीला पाणी घालत आहे. दुसरा देखावा सादर केलाय. हा हुबेहूब देखावा स्वतःच्या कल्पनेतून सादर केला. त्यांना देखावासाठी 4 दिवस परिश्रम घ्यावे लागले.